रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सरकारमध्ये सर्व प्रधान सचिव, सर्व संबंधित अधिकारी, केंद्र सरकार रेल्वेचे अधिकारी हे या बैठकीला हजर होते आणि सविस्तर चर्चा या बैठकीमध्ये कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये झालेली आहे. नुकतंच प्रयागराजला आज शेवटचं स्नान आहे आणि आज प्रयागराजमधला कुंभमेळा समापन पण होणार आहे आणि म्हणून आमची एक अधिकाऱ्याची टीम ही 5-6 दिवसासाठी नाशिकहून राज्यातून प्रयागराजला गेलेली होती.
माईक खालती घे ना.
तिथे सर्व माहिती त्यांनी घेतली, नियोजन त्या ठिकाणी बघितलं, गर्दीचं नियोजन बघितलं, आरोग्याच्या सेवा, पिण्याचं पाणी, जेवणाची व्यवस्था, सर्व माहिती त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि सर्व विषयांवर साधक बाधक चर्चा आज या बैठकीत झाली. विशेष करून रेल्वे जे दोनच प्लॅटफॉर्म नाशिकमध्ये आहेत ते कसे वाढवता येतील, विमानसेवेच्या बाबतीमध्ये एअरपोर्टवर पार्किंग कसं वाढवता येईल, अतिरिक्त हेलिपॅडची व्यवस्था कशी करता येईल, बसेसची व्यवस्था कशी करता येईल, रस्त्यांचं रुंदीकरण कसं करता येईल. कारण यावेळी प्रयागराजमधला कुंभ बघितला तर त्या ठिकाणी अपेक्षेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी झालेली आणि म्हणून नाशिकलाही गेल्या वेळेपेक्षा या वेळेला तिप्पट चौपट गर्दी या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून सर्व सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
सर सर.
कुठे स्टॅम्पेड होणार नाही, कुठे लोटालोटी होणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही, कुठे त्यातून घातपात होणार नाही, याची काळजी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेत आहोत. आणि म्हणून या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दुसरी बैठक आज या ठिकाणी बोलवलेली होती आणि खूप चांगली चर्चा, प्रयागराजमधला अधिकाऱ्यांचा अनुभव हा ठिकाणी त्या ठिकाणी कथन करण्यात आला. त्यामुळे आम्हाला आता काय करावं लागेल, काय तिथे सोयी कराव्या लागतील या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि तात्काळ आदेशही मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत.
काही आराखडा तयार केलाय का या सगळ्या संदर्भात?
पैशांमध्ये अजून नाही, पण जे जे लागेल ते सर्व करावं, कुठेही त्या बाबतीमध्ये कमतरता पडणार नाही किंवा निधीची कमतरता पडणार नाही असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत.
वो आगे जो है ना, थोड़ा सा पीछे, वो पीछे बोलो ना उसको, बोला आगे जो,
त्यामुळे रस्ते असतील, रिंग रोड असतील, STP ट्रीटमेंटचे वॉटर ट्रीटमेंट जे आहेत, सिवरेज ट्रीटमेंट, त्याच्या संदर्भातलं प्लॅनिंग असेल, सगळ्या प्रकारचं प्लॅनिंग आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
हाँ उसके थोड़ा पीछे, हाँ।
नेमकी एजन्सी कुठली आहे
अजून एजन्सी नाही, अजून मला वाटतं एजन्सीचा विषय नाही. प्रत्येक विभागाची वेगवेगळी कामं आहेत. इरिगेशनला घाट बांधायचे आहेत, एका दुसऱ्या धरणाचं पण आम्ही त्या ठिकाणी सुचवलेलं आहे की आपल्याला पाण्याची कमतरता पडेल म्हणून एखादा डॅम तात्काळ कसं करता येईल.
अरे भाई, जरा कांदा सामान.
ते पण PWDला रिंग रोड करायचा आहे. STPच्या संदर्भामध्ये महापालिकेला मोठं 1,500-2,000 कोटीचं काम आहे, ते त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या विभागात नगरोत्थानमधून ते कामं होतील आणि म्हणून वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून ही सगळी कामं त्या ठिकाणी होणार आहे. अजून एकत्रित असा काही एस्टिमेट त्या ठिकाणी काढलं गेलेलं नाही, पण मला वाटतं जोही पैसा लागेल तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देऊ केलेला आहे. अतिशय सुंदर असा, स्वच्छ असा आणि सुरक्षित कुंभ करावा अशा सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
भाऊ, रेल्वेचे तुम्ही सांगितले की दोन प्लॅटफॉर्म आहेत.
हाँ, जरा कांदा थोड़ा बाहर घे ना.
रेल्वेचे प्लॅटफॉर्म आग उद्भव झाली. काल पहाटे 5:30 वाजता आपण
आणि तो गुन्हेगार असल्याचंही समोर येतं.
अतिशय दुर्दैवी घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना मी याला म्हणेल की ज्या पद्धतीने एका बसमध्ये अत्याचार करण्यात आलेला त्या मुलीवर, ही अतिशय वाईट घटना, दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि हा आरोपी आहे, हा सुद्धा मूळ आरोपीच आहे.
नहीं, मैं टका नहीं लगा हुआ.
अनेक गुन्ह्यामध्ये तो त्या ठिकाणी त्याच्या गुन्ह्यामध्ये तो अडकलेला आहे आणि त्यांनी हा प्रकार केलेला आहे. निश्चित या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यासमोरच CPMशी बोलले सकाळी, अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे आणि त्याची चौकशी करून, चौकशी करून तो सापडलेलाच आहे, पण त्याला कठोर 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 शिक्षा कशी होईल या संदर्भामध्ये सर्व सूचना मुख्यमंत्री महोदयांनी खाली दिलेल्या आहेत.
सगळ्यात मोठं म्हणजे गोदा घाटमध्ये असलेली अनधिकृत बांधकामं कोर्टामध्ये अडचण येते का कुठे?
सगळं गोदा नदी स्वच्छ ठेवली जाईल, ती स्वच्छ केली जाईल, काही त्याच्यामध्ये कुठेही अशुद्ध पाणी राहणार नाही. इंडस्ट्रीमधून येणारं पाणी आहे ते सुद्धा स्वच्छ केलं जाईल. त्या संदर्भामध्ये जे STP plant आहेत त्याचे सुद्धा कामाला आता सुरुवात झालेली आहे, टेंडर सुद्धा त्याच्या सुरू झालेले आहेत. मला वाटतं जे जे आवश्यक आहे ते सगळं केलं जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कुंभ गेल्या वेळी सुद्धा अतिशय सुरक्षित कुंभ आपण केला, एकही कॅज्युअलिटी झाली नव्हती, एकही कुठे घातपात झाला नव्हता, कुठे कुणी जखमी सुद्धा झालं नव्हतं, कुणी हरवलंही नव्हतं. इतका सुंदर कुंभ गेल्या वेळी झालेला होता. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजीच होते, मी कुंभमेळा मंत्री होतो, पालकमंत्री होतो. म्हणून मला वाटतं की यावेळेला गर्दीच्या पेक्षा तिप्पट राहील आणि म्हणून हा अतिशय सुंदर असा कुंभ व्हावा यासाठी राज्य शासनाचा प्रयत्न आहे.
पालकमंत्री म्हणून कधी जबाबदारी मिळेल?
सर, हिंदी में आप एक बार बता दें सर, हिंदी में
पालकमंत्री म्हणून कधी जबाबदारी मिळेल?
तुम्ही पालकमंत्री होतं गेल्या वेळी
मराठी कळलं ते
हे मराठी अजून एक.
तुमच्याकडे, आता आणखी निर्णय झालेला
आता कुंभमंत्री म्हणून तुम्ही आहात, पालकमंत्री म्हणून जबाबदारी तुमच्यावर कधी मिळणार?
इथे बूम खाली.
पालकमंत्री म्हणूनही योग्य निर्णय हा लवकर होईल मला वाटतं.
हो गया सर.
तर मी रोज सांगतो तुम्हाला 2-3 दिवसात होईल, पण मला वाटतं
हे 2-3 दिवस संपवणार.
2-3 दिवस संपत नाही.
ते 2-3 दिवस आता लवकर संपतील.
अरे 2 मिनिट प्रश्न विचारू द्या.
आता उशीर फार करून चालणार नाही. अनेक निर्णय घ्यायचे, नियोजन समितीची बैठक करायची आहे, निधीचा वाटप करायचा आहे.
प्रमोद भाई, तुम्हारा आगे जो है उसको साइड कराओ ना. प्रमोद भाई, नहीं, तुमने तुम्हारा
त्यामुळे मला वाटतं पालकमंत्र्याचा निर्णय हा लवकर होईल.
भाऊ, पुण्यामध्ये भाऊ उज्ज्वल निकम सर, भाऊ बीड प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती जी आहे ते करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री महोदय इथेच आहेत, मी माहिती घेतो, विचारतो आणि मग आपण हो,
परंतु जे कुटुंबीय उपोषणाला बसलं आहे त्याचं म्हणणं आहे की एक मागणी जरी मान्य झाली तरी सुद्धा आमचं जे उपोषण आहे ते चालू ठेवेल.
मला वाटतं माझी त्यांना विनंती आहे कुटुंबियांना की त्यांची मुख्य मागणी होती ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आहे त्यांची नियुक्ती करावी, ती सरकारने या ठिकाणी मान्य केलेली आहे.
विनोद का आगे जो है उसका नाम क्या है? विनोद का आगे जो खड़ा है ना माइक्रोफोन, क्या नाम है?
अतिशय गतीने हे सगळं कामकाज चालावं तेही मान्य झालेलं आहे. मला असं वाटतं की आता सर्व यंत्रणा काम करतायत,
उज्ज्वल निकम आणि हे कोरटकर विषय.
प्रमोद भाई, उसको थोड़ा साइड कराओ ना, तुम्हारा आगे जो है उसका कंधा आ रहा है.
चौकशा करतायत, त्यांनी जे जे सांगितलं त्याप्रमाणे त्या सर्व समित्या त्या ठिकाणी नेमण्यात आलेल्या आहेत.
हाँ भाई.
मला वाटतं एकदा त्यांचा अहवाल आला पाहिजे, चौकशी त्यांची संपली पाहिजे, त्यानंतरच पुढच्या कारवाईला सुरुवात होईल. पण चौकशी सुरू असताना अतिशय वरिष्ठ पातळीवर चौकशी सुरू आहे आणि त्यावेळेला इतका टोकाचा निर्णय आपण घेऊ नका.
दोन अधिकारी होते, एक इंद्रनील.
अन्नत्याग करून, उपोषण करून मला वाटतं हा प्रश्न सुटणार नाही.
इकडे कोण होते का? मी इकडेच बघत होतो जमीरला.
तुमच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलेलं आहे की यातून कुठलाही आरोपी वाचणार नाही, त्यामुळे आपण त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवावा
उसनावाले वर गेले अधिकारी.
अभिषेक कांदा.
आणि उपोषण सोडवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
भाऊ, पण उज्ज्वल निकमांचा मुलगा प्रकरणामध्ये केस लढत आहे, त्यामुळे निकमांच्या नियुक्तीला मात्र ठाकरे गटाने विरोध केला.
मीच वाजवले, नाही, मीच वाजवले अधिकाऱ्यांशी.
नाही, मला या संदर्भामध्ये माहित नाही कोणत्या केसमध्ये त्यांचा मुलगा लढतोय काय मला माहित नाही, त्या संदर्भात कुठलीही माहिती नाही.
भाऊ, इतिहासकार.
निश्चित माननीय देवेंद्रचा प्रयत्न हाच आहे की यावेळी सरकार हे सरकार अतिशय क्लीन असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. या ठिकाणी जे सगळे मधले दलालीचं काही लोक काम करत आहेत, ते लोक मध्यस्थांचं काम करतायत, पैसे उकळण्याचं काम करतायत, त्यांच्यापासून मुक्त झालं पाहिजे. आणि ज्यांची ज्यांची नावं काही अशी डाऊटफुल आहेत ती नावं सगळी माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आहेत आणि म्हणून त्यांना अधिकारी मी देणार नाही कुठल्याही मंत्र्याला, ही त्यांची स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. मला वाटतं समाजातून सर्व स्तरातून या भूमिकेचं स्वागत होतं. 3 प्लॅटफॉर्म किंवा 4 प्लॅटफॉर्म वाढवावे तात्काळ अशा सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. त्याला लागणारा जो खर्च आहे तोही राज्य सरकार देणार आहे. तसे रेल्वे अधिकारी आलेले होते, त्यांनाही सूचना दिलेल्या आहे आणि मला असं वाटतं की लवकरच त्या कामाला सुरुवात होईल. विमानतळाच्या बाबतीमध्ये प्रयागराजचा अनुभव बघता प्रायव्हेट विमानं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात येतात, कमर्शियल विमानं आहेत त्यांची संख्या वाढेल आणि म्हणून मग तिथे पार्किंगची व्यवस्था कमी आहे विमानाची, आणि म्हणून मग शिर्डीला काही वाढवता येईल का? नाशिकमध्ये अजून आम्ही 5 ते 10च्या ठिकाणी तर करतो आहोत, 15च्या ठिकाणी कशा करता येतील पार्किंग, या विषयावर चर्चा झालेली आहे. आणि म्हणून सगळ्या मार्गांनी येणारे सगळे भाविक आहेत त्यांची अव्यवस्था होऊ नये यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी आज निर्णय केलेले आहे.
नदीचं पात्र जे आहे ते छोटं आहे, त्यामुळे
त्या पद्धतीची काही विमान सेवा ठेवण्यात येणार आहे.
ज्यांना खाजगी विमानं आणायचे असतात ते आणतात. आता प्रयागराजमध्ये अनेक शेकडो विमानं खाजगी आले, त्याप्रमाणे नाशिकला येतील आणि म्हणून त्यांची पार्किंगची व्यवस्था हा मोठा प्रॉब्लेम असतो. आता आपल्याकडे 5च विमानं पार्किंग करू शकतात. आता त्यावरून आपण 10चा आराखडा केला होता. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 15 विमानं उतरतील अशी व्यवस्था करा. त्याचबरोबर शिर्डीचं जवळचं एअरपोर्ट आहे, संभाजीनगर तसं जवळच आहे, नवी मुंबईला एअरपोर्ट होतं आहे, त्या ठिकाणी तोपर्यंत व्यवस्था होईल. सगळ्या व्यवस्था पूर्ण कराव्यात, कुठेही कमी राहू नये अशा सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज दिलेल्या आहेत.
अहो, पण मोठ्या